काय या या म्हणतात काल पुण्यात रात्री उशिरा बैठक पार पडली आहे दोन एन सी पी एकत्र येण्यासंदर्भात चाचपणी आणि निर्णयाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे नाही नाही माझं का, आमचं काहीच मत असण्याचं कारण नाही तो राजकीय विषय कमी आणि कौटुंबिक जास्त आहे आणि महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल तर हा त्यांचा प्रश्न आहे असं ह्याच्यावरती या क्षणी मी मत व्यक्त करणार नाही भारतीय जनता पक्षाचा पराभव हो। भारतीय जनता पक्षाबरोबर असलेल्या आघाडीतले लोक करायला इच्छुक असतील तर ते त्यांचं स्वागत केलं पाहिजे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत असलेले लोक जर भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी आम्हाला मदत करत असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला ज्या पद्धतीचं राज्य या महाराष्ट्रात भाजपात चालवत आहे ते मी पाहिलं आहे का गुंड्या गुंडागर्दी दहशतवाद यंत्रणेचा गैरवापर महाराष्ट्राच्या कॅबिनेटमधील एक मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा फरार आहे त्याच्यावरती तुम्ही प्रश्न का विचारत नाही फार गंभीर गोष्ट आहे महाड नगरपालिकेच्या निवडणुकीत अटेम्प्ट टू मर्डर एका काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला केला ठार मारण्यासाठी आणि पोलीस यंत्रणा त्यांना मदत करत राहिली हायकोर्टानं त्यांचा अटकपूर्व जामीनसुद्धा फेटाळला म्हणजे प्रकरण गंभीर आहे ना मंत्री मंत्र्यांची मुलं मंत्र्यांचे भाऊ यांना खून केले किंवा दरोडे टाकले चोऱ्या केल्या भ्रष्टाचार केला तर त्यांना काय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या पोलीस महासंचालकांनी अभय दिला आहे का मंत्र्यांचा मुलगा फरार आहे आणि पोलिसांना सापडत नाही आणि त्याचा अँटीसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन फेटाळला जातो तरी सापडत नाही राज्याचा एक मंत्री बेपत्ता होतो मी कोकाट्यांविषयी बोलतोय ते काही वेळ अठ्ठेचाळीस तास सापडत नाही हे पोलीस आहे की पोलीस यंत्रणा आहे की भाजपची टोळी आहे खाकी वर्दीतली कुठे गेला मंत्र्यांचा मुलगा कायदा सुव्यवस्थेवर तुम्ही भाषणं देता ना विधानसभेत विधिमंडळात कोणालाही ना सोडणार नाही मग मंत्र्यांची मुलं मंत्र्यांचे भाऊ मंत्र्यांचे बाप कसे सुटतात सातारामधल्या ड्रगच्या कारखान्याचं काय झालं हे सांगतील का देवेंद्र फडणवीस त्यातले खरे सूत्रधार कोण आहेत हे देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे पण संबंधित मंत्री हे देवेंद्र फडणवीस ह्यांच्यासमोर गुडघ्यावर बसले जवळजवळ आणि देवेंद्र फडणवीस यांनी या ड्रग्सच्या कारखान्याच्या सूत्रधारांना अभय दिले एकनाथ शिंदे यांच्याच भावाचा आहे नाही ते जागा त्यांना माहीत नाही मुंबई पोलीस दलातल्या एका माजी अधिकाऱ्याचाही तिकडे संबंध आहे त्या ड्रगच्या कारखान्याशी आणि तो शिंद्यांशी संबंधित आहे नावं घेईन लवकरच महाडमधल्या कॅबिनेट मंत्र्याचा मुलगा फरार आहे तो कुठे आहे ते मी सांगतो पाहिजे तर पोलिसांना काय चाललं या राज्यामध्ये या युत्या बित्या आघाड्या होत असतील हो म्हणून भारतीय जनता पक्षाचा सर्व पातळीवरती पराभव करण्यासाठी भारतीय जनता पक्षातले संबंधित लोक आम्हाला मदत करतील करत असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करतो तुम्ही एक म्हणाला एक महत्त्वाचा उल्लेख केला की या ड्रग्ज प्रकरणात मुंबई पोलिस दलातल्या एका माजी अधिकाऱ्याचा समावेश आहे आणि तो आणि तो शिंद्यांशी संबंधित आहे मी देतो ना बघा हे मी सांगण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांनी सांगावं त्यांच्यापर्यंत सगळी माहिती आलेली आहे काय लपवतायत कोणाला पाठीशी घालतायत एकनाथ शिंद्यांना त्यांच्या मुलाला की त्यांच्या टोळीला हे टोळ्या चालवतायत आणि अशा अनेक मार्गानं पैसे गोळा करून राजकारणामध्ये आण महाराष्ट्राचं राजकारण देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली नशेबाज नाच ना राजकारण झालेलं आहे नशेबाज नशेच्या व्यापारातून आलेला पैसासुद्धा राजकारणात वापरला जातोय प्रकरण थंड कसं पडलं इतकं गंभीर प्रकरण छत्रपतींच्या भूमीमध्ये साताऱ्यात एक खतरनाक ड्रगचा कारखाना सापडतो मुंबईचे पोलीस जाऊन त्याच्यावरती रेड टाकतात साताऱ्याचे नाही सातारच्या पोलीस अधीक्षकाने वाचवायचा प्रयत्न केला मुंबईचे पोलीस जाऊन तिथे रेड करतात मग त्या पोलिसांच्या तपासात अडथळे आणले जातात गृह खात्याकडून उपमुख्यमंत्र्यांच्या यंत्रणेकडून आणि हे प्रकरण हातापायार जाते म्हटल्यावरती संबंधित मंत्री हे गृहमंत्र्या गृहमंत्र्यांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या पायाशी जातात वाचवण्यासाठी आणि प्रकरण थंड केलं जातं नक्कीच मुंबई पोलीस दलात हा शिंद्यांचा फार जवळचा आहे हा शिंद्यांचा अत्यंत जवळचा शिंद्यांचा शार्प शूटर आहे तो त्याच्या संबंधी तिथे हा नशेचा पैसा राजकारणात आणला जातो लक्षात घ्या महाराष्ट्राच्या तरुणांना नशेबाज केलं जात आणि त्यातून राजकारणात हा पैसा ओतून हे हिंदुत्ववादी आम्हाला हिंदुत्व शिकवतात ढोंगी चला एक आणि तुम्ही म्हणाल की यांचे म्हणजे जे कॉम्बिनेशन आहे एकाच वेळेस महायुत आणि महाविकास आघाडीतील असं कसं होऊ शकतं असं कसं होऊ शकतं जनतेला पडलेला प्रश्न असेल नंबर एक नंबर दोन साठी अजित पवारांकडून असा दबाव टाकला जातोय किंवा एक मागही मागितली येते की या युतीमध्ये सगळ्यांनी या चिन्हावरच लढावं शरद पवार किंवा त्यांचा पक्ष हे मान्य करेल का अथे हे मी कसं का काय सांगू बघा शरद पवारांचा एक स्वतंत्र पक्ष आहे शरद पवार यांची एक भूमिका असते विचार विचारसरणी आहे ती जातीय व धर्मांध शक्तींच्या विरुद्ध लढण्यासाठी शरद पवार हे पुरोगामी विचारांचे आहेत शरद पवार यांनी त्यांच्या जीवनभर भाजपसारख्या प्रवृत्तींशी लढण्यामध्ये त्यांचं आयुष्य घालवलेलं आहे आणि आम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर त्या लढ्यामध्ये अनेकदा उतरलेलो आहोत त्याच्यामुळे भविष्यामध्ये त्यांचा पक्ष कोणत्या दिशेने जाणार आहे हे शरद पवार साहेब ठरवू शकतात आणि विलिनीकरणाचे संकेत आहेत मला असं वाटत नाही की विलिनीकरण होईल मी जे काय साहेबांना ओळखतो आणि त्यांच्या विचारसरणीला मी जे काय ओळखतो ही विलिनीकरणाची प्रक्रिया होईल असं मला वाटत नाही मी एकदा पवारसाहेबांना प्रश्न विचारला होता सद एका तेव्हा त्यांनी हे अशक्य आहे सांगितलं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीमध्ये मुंबईत घेतलं जात नाही जर अजित पवारांचा पक्ष जर तुमच्यासोबत युती केलं नाही शक्य आहे नाही ना तुम्ही स्वागत करू असं म्हणताय नाही नाही ना, आम्ही त्याने दोन पवार एकत्र येऊन जर भाजपचा पराभव करणार असतील तर म्हणतोय मी पण ते असंही म्हणतोय जर पुण्यामध्ये तुम्ही जर त्याच्यासोबत गेला म्हणजे ठाकरे बंधू सोबत आले ती ताकद अजून वाढेल का असं कोण म्हणत राष्ट्रवादीचे कोणती राष्ट्रवादी नाही आमची आता पुण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या दोघांमधलं जागा वाटपाची चर्चा संपलेली आहे आणि आम्ही दोघेही कामाला लागलेलो आहोत जे आमच्याबरोबर येतील त्यांना सोबत घेऊ नाही तर आम्ही त्यांच्याशी नाही अजित ता पवार त्यात नाही नाही माझ्याकडे माहिती नाही उद्धवसाहेबांनी त्यांना नक्कीच फोन केला असेल कारण असे कार्यकर्ते लढणारे जर आमच्याकडे आले तर आम्ही नक्कीच पुढे जाऊ बारा, बारा खूपच दिल्यात जागा बारा जागा म्हणजे खूप दिल्या किती पाहिजे अजून त्यांना त्यांच्याकडे काय मतं कुठे आहेत ते भाजपचीच मतं त्यांना मिळतात ना आता मुंबईमधलं काय ते मला माहीत नाही बघा पैशाची सूज आहे त्यांच्या पक्षाला बाकी काही नाही बघा असं आहे की ज्यांनी शिवसेनेचा पक्ष सोडला त्यांनी आपल्या निष्ठावान शिवसैनिक पतीचा फोटो लावून मतं मागून त्यांनी मोदींचा लावावा अमित शहाचा लावावा देवेंद्र दे फडणवीसांचा लावावा अभिषेक घोसाळकर हे एक निष्ठावंत कडवट शिवसैनिक होते आणि शेवटपर्यंत ते शिवसेनेबरोबरच राहिले आणि तिथेच त्यांना बलिदान द्यावं लागलं राजकारणात येऊ द्याय ना तरुणांनी येऊ नये का नवीन लोकांनी राजकारणात यायला पाहिजे चला थँक्यू एक आहे की ठाकरे युती जाहीर झाली पण अजूनही अशी माहिती मिळते की काही जागांवर अजिबात नाही अजूनही अजिबात पेच नाही पेच हा शब्द चुकीचा आहे शेवटपर्यंत चर्चा होत असतात दोन्ही बाजूनी काही बदल फेरबदल होत असतात प्रत्येक जागा आम्हाला जिंकायची आहे आणि असा कोणत्याही प्रकारचा पेच ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून टाकला ना शिवसेनेकडून पडलेला आहे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते हे हट्ट करतात त्यांना समजवावं लागतं त्याचं प्रेश त्याचा दबाव नेत्यांवरती असतो मग ते राजसाहेब ठाकरे असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील कार्यकर्त्यांची समजूत ही प्रत्येक ठिकाणी काढावी लागते युती असो अगर नसो एक एका वॉर्डात एका पक्षाचे जेव्हा दहा इच्छुक असतात एकाला उमेदवारी मिळते तेव्हा नऊ तो पेचच असतो ना तोही पेच असतो सव्वीस तारीख तीस तारखेला शेवटचा दिवस आहे फॉर्मचं वाटप सुरू झालं सुरू झालं सव्वीस तारीख आहे ना आणि तीस तारीख चार दिवस फार भरपूर आहेत चार एका दिवसात सगळा कार्यक्रम संपतो आधी दोन दिवस निघून गेले कोणी अर्ज भरलेले नाहीत फार आपण पाहिलं असं होणार सगळं तुम्ही काही चिंता करू ना येऊ द्या ना ये चांगली गोष्ट आहे चर्चा चालू आहे सी पी बरोबर आमची आघाडी होईल सर लातूरात आपण जर बघितलं तर एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे एका पोलीस निरीक्षक आपल्या आईला त्रास देतो म्हणून एका वीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केली आहे आत्महत्येचा व्हिडिओ देखील हो पण आता असं की मगाशी मी जे पोलिसांविषयी जे बोललो तेच लातूरला लागू पडत पोलीस हे एकतर गुंडांसारखे वागत आहेत दरोडेखोरासारखे वागत आणि गृह खात्याचं त्या पोलीस खात्यावरती कोणतंही नियंत्रण नाही अजिबात नाही विकास गोगावले मंत्री पुत्र फरार आहे एक पोलीस अधिकारी एका कुटुंबाचा छळ करतो त्यातून आत्महत्या होत आहे कारण पोलिसांना राजकीय कार्यासाठी वापरून घ्यायचं त्यासाठी अशा गुंड प्रवृत्त्याच्या पोलिसांना देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं बळ देत आहे आपण ते, ते आप मालूम नाही नहीं मेरे बारे में कोई जानकारी नहीं होना हमने राष्ट्रपति किया था मुस्लिम ये भूल गए लोग हमने मुस्लिम राष्ट्रपति किया है और भारतीय जनता पार्टी के सरकार में तो मुस्लिम राज्यपाल भी हो रहे हैं ऐसा नहीं है ना हमने मुस्लिम राष्ट्रपति कितने देश में कितने मुस्लिम राष्ट्रपति भाजप ने भी किए हैं डॉक्टर अब्दुल कलाम जाकिर हुसैन फख्रुद्दीन अली अहमद कितने मुस्लिम राष्ट्रपति किए छोड़ दीजिए चलो तो